नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अटाळी येथे अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाविरोधात बैठक संपन्न. लाखोंच्या संख्येने महामोर्चा काढण्याचा श्यामदादा गायकवाड यांचा इशारा. अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाविरोधात शनिवारी खोका कंपनी येथे सर्वपक्षीय प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. अटाळी गावचे ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, फेरीवाला संघटनेचे अध्यक्ष हरिश्चंद्र पाटील यांची बैठकीचे अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या बैठकीत सर्व पक्षाच्या आजी माजी नगरसेवकांनी अदानी सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शविण्यात आलाय. जनतेच्या हक्कासाठी लवकरच लाखोंच्या संख्येने महामोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा श्यामदादा गायकवाड यांनी केली आहे. तसेच आपले भविष्य वाचविण्यासाठी, आपली पिढी वाचविण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन या भस्मासुराचा अंत करण्यासाठी आरपारची लढाई लढावी लागणार आहे असे सांगितलंय. त्याचप्रमाणे आपला शत्रू मोठा आहे, आपल्याला मोठी लढाई लढावी लागेल, अनेक अडचणी येतील, आपल्याला फूट पाडण्याचा प्रयत्न केला जाईल, कोणीही फुटू नका, आमिषाला बळी पडू नका, जो आपल्यातून फुटेल त्याला फोडून काढण्याची ताकद ठेवा, तरच आपला लढा यशस्वी होईल असे श्यामदादा गायकवाड म्हणाले. माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड यांनी विशेष पुढाकार घेत संपूर्ण बैठकीचे आयोजन केले होते. या महत्त्वपूर्ण बैठकीस प्रमुख म्हणून मार्गदर्शक म्हणून सकल भारतीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, आयटेकचे जनरल सेक्रेटरी उदय चौधरी, भारतीय जनता पार्टीचे कल्याण जिल्हा अध्यक्ष वरुण पाटील, मोहनेगाव प्रमुख सुभाष पाटील, नारायण पाटील, मोहने मंडळ प्रमुख नवनाथ पाटील, माजी नगरसेवक दशरथ तरे, माजी नगरसेवक जनार्दन पाटील, माजी नगरसेवक भीमराव डोळस, माजी नगरसेवक दया शेट्टी, दशरथ पाटील, अटाळी गावचे पोलीस पाटील वासुदेव पाटील, नारायण पाटील, माजी नगरसेविका अस्मिता गोवळकर, आशा रसाळ यांनी हजेरी लावून नागरिकांना मार्गदर्शन केले. दरम्यान भारतीय जनता पार्टीचे कल्याण जिल्हाध्यक्ष वरुण पाटील यांनी देखील प्रकल्पाविरोधात भूमिका जाहीर करताना जनतेच्या हितासाठी आम्ही ठामपणे उभे आहोत, गरज पडल्यास सक्रिय सहभाग घेण्यासही आम्ही तयार आहोत अशी ग्वाही दिली आहे. अटाळी गावचे शाहीर अर्जुन पाटील यांनी शाहिरी अंदाज सिमेंट फॅक्टरी विरोधी सुंदर असे स्वतः लिहिलेले गाणे सादर केले. या बैठकीस बाळ भालेराव, पत्रकार कॉम्रेड बाबा रामटेके, माजी नगरसेवक विजयाप्पा काटकर, श्रीकांत कांबळे, जनार्दन पाटील, विजय भोईर, सुरेश पाटील, विलास आंग्रे सर, गुलाब पाटील, रायते गावचे गजानन पवार, अंबरनाथचे विलास आंग्रे सर, फजलुद्दीन काझी, हाफिज कुरेशी, IT सेलचे दीपक सपकाळ, रवींद्र शिंदे, पांडुरंग गायकवाड, अखिल भारतीय भ्रष्टाचार समितीचे मनोज सानप, पराग पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
या बैठकीमुळे अटाळी व परिसरातील नागरिकांमध्ये प्रकल्पाविरोधातील भूमिका आणखी तीव्र झाली असून येत्या काळात होणारा महामोर्चा प्रकल्पाविरोधातील जनआक्रोशाला नवे वळण देणारे ठरणार आहे. या बैठकीला मुकेश पाटील, बाळ भालेराव, कुणाल दोंदे, विलास रवंदे, निवृत्त अभियंता मिलिंद गायकवाड, श्रीकांत कांबळे, श्रीकांत घोडके, विजय कांबळे, हरीश पाटील, नागेश पाटील, योगेश जाधव, रोशन जाधव, मनोज बाळे, मिलिंद भोईर, उपेश पाटील, बाबू कोणकर, विशाल पाटील, महेश पाटील, रवी ढगे, हरीश पाटील उपस्थित होते. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.